चला आता हा भेटला तर बरं आहे हा सावकार.
हं.
तर पैशाचं काम होईल का वाटत होईल.
हा मग होईल ना, का बरं नाही होणार?
बरं बरं, पाहू आता.
चला.
हो, झालं तर बरं होऊन जाईल.
आ
बरं होऊन जाईल बुवा.
हा मग व्हायलाच पाहिजे आपलं काम.
हम्म. जरा हळूहळू चाल रे, घाई घाई करून जोरात नको चालू, तर त्या बाळाला नको तकलीफ व्हायला आपल्या.
नाही. हा.
जरा हळूहळू चाल, एकदम जास्त जोरात नको चालू. ये इकडे आज हळू उतर, हळू उतर, हळू उतर.
नाही नाही. हा.
काळजी घे जरा. चल इकडून या बाजून या अशी. थांबा थांबा, इकडे का ते आहे का?
अहो इकडे येते, इकडे इकडे. हे इकडे.
भुजंगराव राम राम. राम राम म्हटलं. मंडळी.
तुमची मंडळी आहे का?
हो, माझी मंडळी. हां.
बरं, कसं काय येणं केलं?
अहो ये ना तुमच्याकडे आम्ही घरी गेलो.
हा.
हा, तुमच्या मंडळी काय म्हणे, मग म्हणलो भुजंगराव कुठे आहे सावकार, तर म्हणे ते आहे तिकडे बसलेले आहे म्हणे. मग त्यांनी सांगितलं, मग इकडं आलो आम्ही असं.
बरं, काय काय काम होतं?
बरं का
अहो आमचं आहे ना आता 7वा महिना चालू आहे, 9व्या महिन्यात डिलिव्हरी.
हा हा.
पैशाची अडचण होती आम्हाला नाही का, सीझर सांगितलंय.
हा का?
हो.
मी व्याजाने पैसे देतो, असे डिलिव्हरीला नाही देत.
हा मग आम्हाला व्याजानेच द्या ना, मदत म्हणून करा ना.
हा तेच बाळ आहे त्याच्याकरता, आणि डॉक्टरनी सीझर सांगितलं.
हा. पहिलं बाळ आहे काय?
हां
हो.
यांचं वयानुसार तर हे पाचवं सहावं पाहिजे होतं.
नाही, त्यांची सर्व्हिस लागली ना.
हां
हा हा.
हा मग त्यांनी तेव्हा लग्न केलं.
हां. मला उशिरा पोरगं झालं.
म्हणजे उशिरा उशिरा लग्न केलं का उशिरा पोरगं झालं?
उशिरा बी लग्न झालं आणि उशिराही पोरगं झालं, असं झालं ते दोन्ही पण.
हा, तेच आम्ही घाबरलो ना, म्हटलं आता पोरगा कस काय झाला तुम्हाला?
नाही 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 नाही. 15-20 वर्ष झाले, 15, 10-15.
पोराला?
अहो लग्नाला.
हा.
हा, लग्नाला.
अच्छा, लग्नाला
हम्म.
हां हा
15-20 वर्ष झाले, पोरगा आत्ता झाला ना,
हा.
हा पोरगा आत्ता आहे, आता त्यांची आत्ता गेली तिला
दिवस आत्ता गेले.
हा.
दिवस. हां
नाही, वय जास्ती वाटतं ना.
हां हा बरं.
नाही, म्हाताराच नवरा केला मी.
असं आहे का?
हा.
हा.
काय कारण?
असंच करून टाकलं, प्रेम झालं ना म्हाताऱ्या माणसासोबत.
यांच्यावर प्रेम झालं?
हा, डवळ्या केस झालं ना त्यांचे, डवळ्या केसावर प्रेम केलं तर मी.
तर ते आता अहो सावकार, तुम्ही एवढं का खोल जाता? आम्हाला काय ते जे मदत करा थोडी.
त्यांचे ते वाईट केस आहे ना, त्यांच्यावर फिदा झाली ती मी.
मग हा हां हा हां.
पण ते आता काळ्या करून घेते, बाप व्हायचं ना त्यांना.
हा हा हा.
असं त्याच्यामुळं
हा.
केले का काळे?
हा.
केले ना, बघा ना एक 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 ए दाखव ग, दाखव.
हा, हे मध्ये आहे ना, पांढरे आहे ना, हे का
एक
हा.
मध्ये पांढरे आहे ना,
आहे ना, मग आहे ना, मग
हा आहे ना, आहे.
मग सगळे काळे करा ना.
सांगितले ना ते सगळे काळे कर.
ते आवडतं ना मला, नाही ते मला आवडतं.
अच्छा, पांढरे आवडतात तुम्हाला.
असं हां हां असं नाही, थोडे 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 तिला आवडतात.
हा.
बर बर बर, चला या इकडे बसू आपण.
हां बरं या.
हे बघा काय माहिती का मदत, या ना तुम्ही हळूहळू चला.
या या हळूहळू ये.
हात लावला चालेल ना?
हा हा काय पण असं कसं काय हात लावलं ते?
हा?
तुम्ही आता लांबूनच बोला ना, असं म्हणतो मी. बोला. इकडं इकडं सरकतो अशी. हं.
बसली बरोबर.
अगं अशी इकडं सरक, हे मोठे माणसं येते.
तुम्ही सारखं हो थोडस तिकडं.
अहो, हा, मोठे माणसं येते.
जवळ नको जाऊ का?
जवळ काय होणार आहे जवळ जाऊन? आता तिला त्रास होतो.
अहो तुम्ही इकडून बसा नाही तर मग इकडून बसा.
आम्ही बसतो, अगं मी बसतो, तुम्ही सारखा तिकडं, तिकडे सारखं तुम्ही सावकार तिकडे सारखा.
अहो, मला पैसे द्यायचे.
मग काय जवळ बसायचं काय?
मग पैसे द्यायचे म्हटल्यावर.
म्हणजे जवळ बसायचे पैसे, सहकार्याचे पैसे नाही. तुम्ही आम्हाला पैसे देता, ते व्याजाने देता का असे देता जवळ बसल्याची सांगा.
तरी तुम्हाला काय म्हटलं, म्हातारा नवरा करू नका. पाळा ना, असा गोळ होतो यांचा.
हा सारखा तिकडं सारखा.
संशय माणूस आहे हा.
हा.
नाही संशय माणूस नाही, तुम्ही जरा तिकडे सारखा आम्हाला.
अहो कोणी बोलल ना, त्याच्या बायको जवळ बसलं तर कोणी सहज बीच बोलल ना.
आता बरं तर उभ्यानच बोलतो मी तुमच्याशी, बोला.
बस.
नाही आम्हाला असं बसा बसा आता तुम्ही आम्हाला मदत करा बा तुम्ही.
अहो बसून घ्या ना तुम्ही.
बरं सारखा सारखा.
कळत का?
अहो, इकडं बसा.
नाही नाही तिकडे सारखा तुम्ही बसवतो इथं मी बस का तिला उभं करू, मी बसवतो. तुम्ही सारखा, तुम्ही सारखा. हां बसा बसा आता, हे मी तुमच्याजवळ बसवतो, बसा. हां बरं का, तर आम्हाला सहकार्य करा थोडं.
काय मजा येत नाही तुमच्याकडे बसल्यावर. थांबा एक मिनिट.
हां बोल काय.
इकडं उभा राहा तुम्ही.
सरक ग इकडे तू, इकडे सरक, इकडे सरक ग तू.
उभा राहतो उभा. तिकडं सर.
हां इकडे सरक थोडं.
बाबो
आता काय अडचण?
बसा बसा, जाऊ द्या, आमचं काम आहे आता, आमचं काम आहे थोडं त्याच्याकरता करावं लागत असतं.
हा,
हं.
आता काय अडचण नाही ना?
काय नाही, बसा बसा. हां असं. हं. इकडं कुठं? अरे तुम्ही तिकडे सारखा ना, ती इकडे सरकू राहिली तुमच्यामुळं. अरे
अहो पैसे द्यायचे.
मग पैसे द्यायचे म्हणून इकडे सारखायचं का? थांबा, म्हणजे मला थांबा.
तुम्ही उभा राहा मग आता.
बरं मी उभं राहतो, राहतो उभा. हं, बोला. हं, सरक. आता तुम्ही तिकडे सारखा, मला उभं केलं, तुम्ही तिच्याजवळ सरकू राहिली. हां करा आता आमचं काय.
हा सावकार पानचट आहे का हो थोडासा?
मग पानचटच आहे मला असं वाटत त्या. तू म्हणती ते बरोबर आहे शांता.
पैसे पाहिजे का नाही पाहिजे?
हो पैसे पाहिजे आम्हाला, गरज आहे, पण तुमचं असं चाललंय ना, सरक इकडं सरक तिकडं, काय चाललंय मग आता ही बाय आम्ही कोणत्या परिस्थितीत आहे आम्ही?
माझी बाई पेंगनेट आहे म्हणा बाबा.
मंडळी माझी हे आहे ती प्रेग्नेंट आहे, मग पोटाशी पोटाशी प्रेग्नेंट तुम्हाला नाही समजा, पोटाशी काय आहे ती
फोटोशे हा फोटोशे.
शिकेल आहे तो सरकार.
पोटाशी. हां शिकेल का? नाही नाही शिकेल नाही.
मग सावकार शिकेल तरी पण पार येडी घ्यायची काम चालू.
हां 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 मग काय रे बात आहे.
बरं, किती पैसे पाहिजे?
2 लाख रुपये.
2 लाख?
हा.
अहो सावकार साहेब, 2 लाखात सीझर सांगितलं तिला डॉक्टरनी, म्हणून त्या नाही तर आम्ही तुमच्याकडे आलोय नसतो एवढं.
म्हणून तर तुमच्याकडे आलो. हाय ग, हाय ग.
त्या बा या असा त्रास होतो तिला, या असा त्रास होतो तिला.
हा.
अहो अहो,
थांबा.
अहो पोटात लाता मारताय ते.
अरे बापरे, आता शिदर होईल का काय?
हा.
अहो, मग आज जाई टाईम आहे जरा तिला, पण तिला त्रास होतो. दवाखान्यात तिला औषध पाणी करावं लागतं, डॉक्टरची ट्रीटमेंट करावं लागती, त्या डॉक्टरच्या सल्ल्याप्रमाणे चालावं लागेल ना आम्हाला. मग
2 लाख रुपये देऊन टाका सावकार तुम्ही, काही पण करा, 2 लाख रुपये देऊन टाका तुम्हाला, आम्ही नंतरून देऊन टाक.
आणि आम्ही तुम्हाला देऊन टाकू आम्ही, थोडे थोडे देऊन टाकू. आ तिचा जीव जाईल. मला वाणी तिनीची तेवढीच बायको आहे.
तिच्याकडं एवढा त्रास बघवत नाही हो मला.
मग बघ म्हणे म्हणजे आता हां त्या बा ती कशी करू राहिली पाहते त्या बा.
हा, आई ग
त्या बा ऐका ना,
बाबा, आई ग मम्मी, कंबर गेली रे देवा.
त्या पाय ऐका ना, असं करतो रोज जरा.
अहो सावकार द्या ना तुम्ही त्यांना 2 लाख रुपये देऊन टाका. आई ग मेली रे देवा,
हां,
अरे बापरे,
आई ग मेली रे मा मम्मी मम्मी मम्मी
अरे ह्या बा असं होतं, देऊन टाका तुम्ही, म्हणजे तिला दवाखान्यात नेतो आणि तिच्या ट्रीटमेंट करतो. हा, या बा असं होतं रोज ते अशी करते, ते रोज अशी करते माहिती का?
मम्मी I mummy mummy आ मम्मी
बरं थांब थांब येता, गप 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 गप, करा करा करा.
अहो थांबा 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 थांबा. ये 1 लाख घेऊन जा.
मम्मी
हा, हे 1 लाख घेतो. हा
1 लाख,
आई मम्मी
एक, हा चालेल. ए आपण दवाखान्यात जाऊ. उठ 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 उठ, अरे उठ ना.
1 लाख घेऊन जा. अहो, उठा उठा उठा. अरे बापरे,
अरे बापरे, लय वैताग दिलं. चला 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 चल, हळूहळू घे, हळूहळू घे, हळू घे, हळू
हळू हळू हळू.
आई ग मम्मी ग,
हळू हळू घे, हळू हळू घे, हळू घे, हळू.
माझी गाडी घेऊन जाता का?
अय्यो
हा, नाही नाही, जातो आम्ही, गाडी आणली, गाडी आणली, गाडी आणली, गाडी आणली.
हा हा, जा, हळूहळू जा बरं का.
हा, हळूहळू जातो आता तुम्ही
मम्मी
हा, काय काय चुकलं असेल तर माफ करा.
या. हा, आणि ते 1 लाख लवकर पाठवा.
मम्मी
हा, काय चुकलं असेल तर माफ करा.
हा चल, बरं बरं ठीक आहे. हां नेतो.
हो, काळजी घ्या हो.
ओ
अरे बापरे.
तो इथं इथं धरा नाही, इथं इथं धरा नाही, इथं, अरे इथं धरा ना असं.
आई ग, आई ग मम्मी मम्मी
चला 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 चल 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 चल, जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, चला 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 चल, जाऊ दे, चला.
मम्मी मम्मी बाबा आवले पोट दुखतंय ना, हळूहळू घ्या ना.
दिलं, हा दिलं घेणं झालं.
मम्मी
चल हळू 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 चल, हळू चल, हा हळू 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 हळू. चल, झालं ना आपलं काम. आता हे पैसे दिले, आता तू 1 लाख रुपये परत देणार आहे.
झालं आपलं.
हा, मग ते बी घेऊ.
पकडा हे.
जरा बरं का, बरोबर.
हे कवर करायचं असं ना.
आता कर, आता बास झालं. चला चला, आता तू झालं ना आपलं काम. हां कसं एकदम भारी आहे ना, भारी काय, पण माझं कसं झालं?
कसं नाटक केलं पाहिलं का तुम्ही माझं? अहो पण मी नाटक कसं केलं, कसं नाटक केलं मी?
पण नाटक लय भारी केलं.
तो फार माझ्याकडे इकडं सरकतो, इकडं सरकतो, गडीकमध्ये इकडं बसवतो, गडीकमध्ये इकडं बसतो. अरे का सावकार म्हणता का याला? हा, हे बरं झालं 1 लाख रुपये आले, अजून 1 लाख रुपये येत आहे बरोबर.
बरं झालं ना मग. हा, आता ते आले का, आता हे घेऊ आपण, हे का?
आणि कुठं आपल्याला दिवस दिवस गेले का? <laughs> चुना लावला आपण सरकार सावकारला लय मोठा चुना लावला आपण.
चला आता बरं, जावकरला लावला तू, आता पाहू त्याला कसे द्यायचे ते पाहू आता.
चला पटकन, त्यांनी जो पाय बी ना तरी कामा डोक्याला ताण होईल.
चला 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 चला, तो पाय घेईल. चला घ्या आता, जरा जरा आता. चल बस आता, लवकर बस, लवकर बस बस बस.
बस बस बस, तुम्ही बसा ना.